जुन्नर तालुक्यातील वाटखळ गावचे निखिल संदीप घोलप, वय वर्ष वीस, हे दिनांक एक ऑगस्ट रोजी हरवले असल्याची फिर्याद ओतूर पोलिसात दाखल करण्यात आली. त्यानंतर ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भारती भवारी आणि पोलीस नाईक नदीम तडवी हे तपास करत असताना पोलिसांना संशय आला. त्यामुळे तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीने योग्य दिशेने तपास करत अभिषेक प्रकाश घोलप आणि जितेंद्र पांडुरंग घोलप, दोघेही राहणार वाटखळे, यांना ताब्यात घेण्यात आलं. वर्दीचा हिसका दाखवला असता जमिनीच्या वादातून निखिल घोलप याला घोडेगाव येथील मावलया नामे डोंगरावर नेऊन डोक्यात आणि छातीत दगड घालून त्याचा खून केल्याची कबुली त्यांनी दिली. त्यामुळे दोघांनाही बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. जुन्नर न्यायालयात हजर केलं असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ही माहिती आता पोलिसांनी दिलेली आहे. सदरची कामगिरी pune gramin police अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू ताटे, पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, पोलीस हवालदार महेश पटारे, नामदेव वांबळे, दिनेश साबळे, भारती भवारी, नदीम तडवी, शंकर कोबल, ज्योतिराम पवार, मनोज राठोड, श्यामसुंदर जायभावे आणि संतोष भोसले शिवाय विलास कोंढावळे, अतुल भेके, राजेंद्र आमले यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आयुब शेख, ओतूर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.